जय महाराष्ट्र पब्लिक, कसे आहात? मस्त ना? मस्त रहा, स्वस्त रहा. चला तर मी आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला आमची पेरूची बाग आणि इथून आहेत ती सगळी लिंबाची झाडं, आपण जे लिंबू खातो देवलिंबू, त्याची सर्व झाडं बघूयात आपण. खूप छान अशी आमची नानांनी नाईनी बाग जपलेली आहे. असे मस्त पेरू लागलेले आहेत त्याला, असे गोड एकदम मस्त पेरू लागलेले आहेत असे. हे बघा तुम्ही किती मस्त आहेत. आणि याचं कारण म्हणजे कष्ट, कष्ट आणि कष्ट. शेतकरी राजाचं कष्ट, फक्त कष्ट. खूप छान पेरू लागलेले आहेत तिथं. या सगळ्यांचं क्रेडिट आमच्या आईला आणि नानांना जातं, कारण या ही तुम्हाला जी गोड गोड फळं जी दिसत आहेत छानपैकी आलेली, ती सगळं कष्टाचं फळ आहे त्यांच्या. खूप छान आलेले आहेत. आपण या बाग सरीतून दुसऱ्या सरीत जाऊया. लिंब पण बघा किती छान लागलेत, अशी मस्त लिंब लागलेली आहेत. हे बघा किती मिठासारखी फळं लागलेली आहेत बघा तुम्ही. कसं वाटतंय तुम्हाला? मस्त. ही आहे आमची पेरूची बाग. किमान सत्तर ऐंशी झाडं असतील आमची. खूप छान आहे. हे बघा खूप छान फळं लागलेली आहेत, अशी मोठी मोठे पेरू लागलेले आहेत ह्याला. या आमच्या पेरूची जात आहे थाई, गुलाबी पेरू आहे आमचा हा. अजून मोठे बऱ्यापैकी व्हायचे पेरू, मग त्याची तोड होणार आहे. हे बघा खूप छान आहेत, मस्त एकदम. आणि गावाकडं आलं की रानात आल्याशिवाय करमत नाही, त्याचं कारण हेच आहे. कारण एवढी छान बागा, शेती वगैरे आई नाना आमचे करतात, दोघंच शेती करतात. आम्ही कधीतरी हातभार लावतो, पण एवढा तरी आम्हाला वेळ मिळत नाही बाहेर गावी असल्यामुळं. ही आहेत आमची आवळ्याची वगैरे झाडं, खूप छान आवळे येतात याला. कसं नेचर दिसतंय बघा, खूप छान वाटतंय असं. आत्ता साडेपाच वाजलेत. आणि हे असं वातावरण छान झालंय मस्त. हे अशी आम्ही नारळाची वगैरे झाडं लावलेली आहेत.
आणि इथून वरच्या ह्याच्यात आले की ही वरची एक पट्टी आहे आणि या पट्टीमध्ये आम्ही अशी सीताफळाची बाग केलेली आहे. सीताफळं पण खूप छान आलेत. आता त्यांना अशी ड्रीप वगैरे केली आम्ही. यात गवत झालंय खरं, पण ते गवत औषध मारून आम्ही काढणार आहोत. पण खूप छान अशी बाग बहरली आमची, मस्त एक नंबर. हे बघा, खूप छान झाडं आलेत आमची अशी, मस्त एक नंबर आलेत. कसा वाटतो सूर्याचा व्ह्यू. अशी नारळाची झाडं वगैरे लावलेली आहेत आम्ही. हे मोठं जे दिसतंय तुम्हाला ती आहे शेवग्याच्या शेंगाचं झाड. इकडे डोंगरावर झूम करून दाखवते तुम्हाला. इथं पवनचक्क्या आहेत आमच्या इथं. इकडच्या डोंगरावर पण पवनचक्क्या दिसत आहेत बघा. असं छान पक्ष्यांचा किलबिलाट वगैरे, खूप सुंदर आहे व्ह्यू इथला. त्यामुळे मला रानात आल्याशिवाय करमतच नाही अजिबात. खूप छान वाटतं रानात आल्यानंतर, मस्त एकदम वाटतं फ्रेश. कितीही कंटाळा आला असला तरी रानातून एक चक्कर मारली की खूप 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 म्हणजे खूप छान वाटतं. असा लाल कलरचा पेरू आहे आमचा, थाई पेरू. बघा, तुम्हाला जर पाहिजे असेल तर कमेंट करून नक्की सांगा, आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू. असं एक छान पेरू घेतलाय मी छोटासाच बघून. आणि मी घरून ना चटणी मीठ आणले. हे बघा, हा पेरू आता फोडणार आहे मी आणि मस्तपैकी खाणार आहे. पेरूच्या बागेत बसून पेरू खाण्यातली मजा काही औरच आहे. चला तर भेटूया पुढ पुढच्या ब्लॉगमध्ये. चलो, बाय बाय, सी you.